नमस्कार. बातमी आहे राज्यभरातील हवामानाच्या अंदाजाबाबत. राज्यासह पंढरपूर शहरात अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले. या अवकाळी पावसामुळे पंढरपूर नगरपालिकेच्या नाले सफाईवर प्रश्नचिन्ह उभा राहिले आहे. एका अवकाळी पावसाने सर्वत्र दुर्गंधी पसरली. अवकाळी पावसामुळे नाले सफाईचे काम न झाल्यानेच नाल्यातील घाण रस्त्यावर आली. त्या घाणीमुळे शहरात दुर्गंधी पसरली असून पंढरपूर शहरातील नागरिकांना मात्र त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यापूर्वीची नालेसफाईचे काम पूर्ण न झाल्याने या सर्व गोष्टींना पंढरपूर शहरातील नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. यामुळे साथीच्या रोगांचाही प्रसार वेगाने होतो. अगोदरच डासांचे प्रमाण जास्त झाले आहे, त्यातच ही घाण, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून गटारीपेक्षा रस्त्यावरूनच पाणी वाहण्याचे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे काही काळ गटारी की रस्ता अशी परिस्थिती उद्भवली होती. त्यामुळे नालेसफाईचे काम वेळेवर होणे गरजेचे असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. याचा त्रास मात्र नागरिकांना होत आहे. वाहनधारकांना देखील वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. वृद्ध तसेच नागरिक या पाण्यातून वाट शोधत जात आहे. या पाण्यामुळे आणखीन काही दिवस पाऊस असा सुरू राहिला तर पंढरपूर रोडवरील व गटारातील पाणी घरांमध्ये जाण्याची शक्यता आहे. पहा पंढरपूर शहरातील नागरिकांची प्रतिक्रिया.
अहो पंढरपूरचे सी ओ साहेब, पावसाळा लवकरच चालू झालेला आहे आणि तुम्ही ज्या ठेकेदारांना नाला साफसफाईची कामं वार्षिक टेंडर म्हणून दिलेली आहे त्या लोकांनी कामच केलेलं नाही साहेब. हे पहा, त्या प्रत्येक रस्त्यावर पंढरपूरच्या पाणी साठते आणि ते पाणी ड्रेनेजमध्ये जातच नाही, त्याची तोंड बंद झालेले आहे. आणि तुम्ही जे वार्षिक टेंडर दिलेलं आहे नाला साफसफाईचं, ते लोकांना बसून पैसे दिल्यासारखं आहे साहेब. जरा पंढरपूरच्या शहरामध्ये पाऊस उघडल्यानंतर फिरून बघा आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा. हा नागरिकांना खूप मोठा त्रास आहे, यामधून अपघात सुद्धा होऊ शकतो. माननीय सी ओ साहेब, नुसत्या ठेकेदारांना सांभाळून चालणार नाही तुम्हाला, तर तुम्हाला जनतेचे प्रश्न सुद्धा सोडवावे लागतील. तर हे येत्या एक दोन दिवसामध्ये ज्या ज्या भागामध्ये पाणी साठतंय त्या भागाचा तुम्ही अभ्यास दौरा करा आणि ते पाणी साठणार त्याला मार्ग काढून द्या, ही माझी तुम्हाला नम्र विनंती.